आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात एक छोटंसं गाव आहे वारळ. इकडचं श्री गुरुदत्त देवाचं प्रकट स्थान आहे. 75 वर्षापूर्वी इकडे श्री गुरुदत्त प्रकट झाले होते एका तीन छोट्या बाळाच्या रूपात.
गुफा बोलू.
आता आपण ती श्री गुरुदत्तांची गुफा बघूया. मधमाशा आहे तिथे खूप. आता इथे आपण अजून एक छोटंसं मंदिर आहे, तिकडे जाऊया. तो उन्हात आलोय तो खूप ऊन आहे. पावसात काय मजाच येते एकदम, धबधबा वगैरे सगळं. हे इकडं एकदम सगळं असं पावसाळ्यात हिरवाळ होतं, छान वाटतं. पाऊस पाणी पाणी झरेच झरे. कोकणाची तर खासियत आहे झरेच झरे. तरी पण इकडे दत्तजयंतीत जेवण असतं, म्हणजे सगळ्यांना गावच्या लोकांना कबड्डीच्या मॅचेस असतात त्यांना सगळ्यांना, म्हणजे एक वातावरण खूप छान असतं तसं, कोणी येऊ शकतं. पावसाळ्यात तर खरं खूप मजा येते, कारण एवढं पाणी, धबधबे, झरणे, म्हणजे टुरिस्ट पण येतात जे मुंबईचे जसे गावचे लोक असतात त्यांचे मित्रपरिवार वगैरे सगळे येतात, तर अजून मजा वाटते.
मंदिराच्या बाजूला हे गायमुख आहे. या गायमुखातून पाणी येतं पावसाळ्यामध्ये आणि छान वाटतं. म्हणजे भक्त येतात, भाविक येतात, ते इथेच पाणी वगैरे पितात. ते उंबराचं झाड आहे. हे छोटीशी गाई आहे. आता हे नवीन बनवलं आहे हे फोटोज.
त्याच्यात एक लेख आला होता.
गुरुवार दिनांक 13 एप्रिल 1972 रोजी संध्याकाळी वृत्तपत्रात ही बातमी आली होती. वारलगावी अपूर्व चमत्कार, साक्षात दत्तगुरू अवतरले. इकडची कहाणी म्हणजे 75 वर्षापूर्वी, म्हणजे आता ही जी दत्तजयंती येईल ती 76 वर्ष कंप्लीट होती. तेव्हा तीन मुले असे इकडे, म्हणजे तेव्हा इकडे काहीच नव्हतं, असं पाणी प्यायला असे आले होते ते लोक. त्यांच्या आई खाली काहीतरी काम करत होती म्हणून तर ते इकडे आले होते. तर इकडे समोर त्यांना तीन मुले एक गाय दिसली. तर ते लोक सांगायला गेले इकडे त्यांच्या आईला की इकडे असे मुलं आहेत म्हणून. आणि मग ते लोक बघायला आले तर त्या लोकांना ते दिसले ना. आणि म्हणजे दिसले म्हणजे ही जी गाभारा, ह्या गाभाऱ्यात ते तिघी हे झाले, घुसले, म्हणजे विलीन झाले इकडे. तर मग त्या लोकांनी शोध काढला खूप, पुजारी वगैरे बोलून वगैरे असं. तेव्हा माहिती पडलं की इथे दत्तगुरू प्रकट आहेत. मग तिथून इकडे, आणि इकडे चमत्कार खूप आहे. म्हणजे असं एवढं जंगल वगैरे आहे पण कधी कोणत्या गोष्टीचा कोणाला त्रास नाही वगैरे. छान वाटतं इकडे येऊन. आम्ही मोस्टली गावावरून आलो की येतो, एकतरी फेरी होते मग गावाला आलो की. छान वाटतं, वातावरण पण एकदम मस्त. पावसाळ्यात तर एवढं भारी वाटतं ना की काय सांगूच नका. म्हणजे पाणी, झरणे, धबधबे, भारी वाटतं, छान वाटतं एकदम. कोणी येऊ शकतं, असं काही कोणाला मना वगैरे नाही आहे इकडे की कोणी येऊ नाही शकत. आमच्या गावात आता आमच्या गावात तीन समाज राहतात, बौद्ध समाज, मुसलमान समाज आणि आम्ही आगरी. तर सगळे येऊन जाऊन असतात, असं कोणाला मना नाही आहे. दत्तजयंतीत पण खूप मजा असते. कबड्ड्या असतात, लहान मुलांचे प्रोग्राम असतात, दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची महापूजा असते. चांगलं वाटतं.
गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनी जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण.